नमस्कार, मी Pravin Ahire महाराष्ट्रातील तमाम लाडक्या बहिणींचं लाडकी बहीण योजनेच्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतो. लाडकी बहीण योजनेसंदर्भात तात्काळवरून सूचना देण्यात आलेल्या आहेत. पाहू शकता बघा, लाडकी बहीण योजनेच्या तात्काळवरून सूचना देण्यात आल्या आहेत. त्यासोबतच आपण जर पुढे पाहिले तर बघा, फाईलवर देखील सही झालेली आहे. जी काही पैसे पाठवण्याची सही फाईल आहे त्यावर देखील सही झालेली आहे. त्या संदर्भात देखील माहिती मी तुम्हाला या ठिकाणी सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ सर्व माता भगिनींनी शेवटपर्यंत पहा, संपूर्ण माहिती तुम्हाला कळणार आहे. पुढे पाहू शकता बघा, रकमेत मोठी वाढ. तर बघा, रकमेत वाढ संदर्भात देखील महत्त्वाची माहिती ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहे. नवीन जो काही निर्णय तो लागू होणार आहे तर त्याची देखील माहिती आपण ह्या ठिकाणी पाहणार आहोत. त्यासोबतच बघा, सर्वात महत्त्वाचं म्हणजे पैसे भेटले नाही तर इतक्या महिलांचे अर्ज जे आहेत ते रद्द करण्यात आलेले आहेत. तर बघा, इतक्या महिलांचे अर्ज जे आहेत ते रद्द करण्यात आले आहेत. बहुतेक महिलांना अजूनही पैसे मिळाले नाहीत. तर बघा, त्या महिलांना असं वाटतंय की आमचे अर्ज मंजूर झालेले आहेत किंवा मग ज्या काही महिलांचे अर्ज रद्द रद्द झालेले आहेत त्यांची देखील माहिती आपण या ठिकाणी पाहणार आहोत. त्यामध्ये तुमचंही नाव आहे का ते देखील आपण चेक करणार आहोत. त्यासाठी सर्व माता भगिनींनी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, संपूर्ण माहिती कळून जाणार आहे. सर्वात अगोदर सर्व माता भगिनींना विनंती करतो, पटकन सर्वांनी व्हिडिओला लाईक करा, चॅनलला पण पटकन सबस्क्राईब करून घ्या. लाडकी बहीण योजनेच्या छोट्या छोट्या बारीक बारीक अपडेट्स पण सर्वात अगोदर आपल्या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळणार आहेत. सर्व माता भगिनींनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. तर बघा, लाडकी बहीण योजनेच्या संदर्भाची संपूर्ण जी काही माहिती आहे ते आपण ह्या ठिकाणी लगेचच पाहणार आहोत. लगेचच आपण व्हिडिओला सुरुवात करूया, थोडाही वेळ वाया न घालवता आणि संपूर्ण माहिती पाहूया. तर बघा, संपूर्ण माहिती पाहण्यासाठी आपण ह्या ठिकाणी आहोत. सर्वात अगोदर माहिती महत्त्वाची तुम्हाला पाहायला मिळणार आहे. पाहू शकता बघा, चार हजार सहाशे कोटींच्या चेकवर सही करून इथे आलो. तर बघा, चार हजार सहाशे कोटींचा जो काही चेक आहे लाडकी बहीण योजनेच्या पैसे वाटपाचा, तर त्या चेकवर सही झालेली आहे. चार हजार सहाशे कोटी रुपये आता या टप्प्यामध्ये वाटले जाणार आहेत. यामध्ये जर आपण पाहिलं तर बघा, ज्या महिलांना अजून एकही रुपया मिळालेला नाही त्यांनी कमेंट बॉक्समध्ये नाही लिहून पाठवायचे. त्या महिलांना आता पैसे पाठवले जाणार आहेत चार हजार पाचशे रुपये. ज्यांना पैसे मिळाले नाहीत त्या महिलांना. ज्या महिलांना तीन हजार रुपये मिळाले असतील त्यांनी कमेंट बॉक्समध्ये तीन हजार रुपये लिहून पाठवा, तुम्हाला पंधराशे रुपये आता पाठवले जाणार आहेत. असे एकूण जर आपण टोटल केली तर बघा, आत्तापर्यंत एक कोटी साठ लाख महिलांना पैसे वाटप झालेले आहेत. राहिलेल्या ज्या काही महिला आहेत म्हणजे जवळपास दोन कोटींपेक्षा जास्त महिलांना आता पैसे वाटप करण्यात येणार आहे. दोन कोटींपेक्षा जास्तचा जो काही टप्पा आहे तो पार होणार आहे. त्यामध्ये चार हजार सहाशे कोटींचा या टप्प्यामध्ये पैसे जे ते वाटप करण्यात येणार आहे आणि त्या चेकवर सही झाले. बघा, विरोधक लाडकी बहीण योजना निवडणूकनंतर बंद पडणार असा अपप्रचार करून योजनेत अडसर आणण्याचा प्रयत्न करीत आहेत. मात्र लाडक्या बहिणींनो, तुम्ही अजिबात काळजी करू नका, योजना कुठल्याही स्थितीत बंद होणार नाही असा दिलासा अजित पवारांनी दिला. या कार्यक्रमाला येण्यापूर्वीच पुढील हप्त्यासाठीचा चार हजार सहाशे कोटींचा जो काही रुपयांचा धनादेश होता म्हणजे चेक होता तर त्यावर सही करूनच इथे आल्याची माहिती देखील त्यांनी दिलेली आहे. तर पाहू शकता बघा, चार हजार सहाशे कोटींचा जो काही चेक आहे, फाईल आहे, त्यावर सही झालेली आहे. लवकरच तुमच्या अकाउंटला पैसे जमा व्हायला सुरुवात होणार आहे. ठीक आहे, त्याबाबतची अधिकृत तारीख नाही, परंतु कार्यक्रम जर आपण पाहिला, एकतर हा जो काही कार्यक्रम आहे पैसे वितरण्याचा, तो जो काही कार्यक्रम आहे तो एकतर नाशिकला होऊ शकतो किंवा मग छत्रपती संभाजीनगरला हा कार्यक्रम होऊ शकतो. ठीक आहे, तारीख देखील मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. पुढच्या पुढे शेवटपर्यंत जर तुम्ही व्हिडिओ पाहिला तर तुम्हाला एक अंदाजित तारीख सांगतोय मी, माझ्या अनुभवानुसार एक अंदाजित तारीख तुम्हाला सांगतोय.
त्या तारखेला तुमच्या अकाउंटला पैसे जे ते जमा व्हायला सुरुवात होईल. ती तारीख देखील तुम्हाला पाहायला मिळणार आहे. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, संपूर्ण माहिती कळून जाईल. बघा, हा जो काही कार्यक्रम एक तर नाशिकला होईल किंवा छत्रपती संभाजीनगरला हा कार्यक्रम होणार असल्याची माहिती देखील आपल्याला पाहायला मिळालेली आहे. त्यामुळे महिलांनी काळजी करायचं नाही. ज्या ज्या महिलांचे अर्ज मंजूर झाले त्या त्या महिलांना पैसे मिळणारच आहे. फक्त तुम्हाला एक महत्त्वाचं काम करायचं आहे. काम काय आहे बघा, सर्वांना एक महत्त्वाचं काम करायचं आहे. तुमचं स्वतःचं अकाउंट आहे का ते एक वेळेस चेक करा. कारण बघा, ज्यांचं स्वतःचं अकाउंट नाही त्या महिलांना देखील पैसे पाठवण्यास त्या ठिकाणी अडचण येत आहे. ही एक महत्त्वाची जी काही बाब आहे, अट आहे, ती समोर आलेली आहे. त्यामुळे तुमचं स्वतःचं अकाउंट त्या ठिकाणी असायला पाहिजे. तुमचं स्वतःचं अकाउंट आहे का? कमेंट बॉक्समध्ये स्वतः स्वतःचं अकाउंट आहे असं लिहून पाठवा. त्यासोबतच दुसरी एक महत्त्वाची बाब, तुमचं जे काय आधार डी बी टी आहे ते लिंक आहे का ते चेक करून घ्या. कारण आधारच्या माध्यमातून म्हणजेच डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरच्या माध्यमातूनच हे पैसे पाठवले जात आहेत. त्यामुळे तुमचं आधार लिंक आहे का ते तुम्ही चेक करून घ्या. के वाय सी संदर्भात देखील मोठ्या प्रमाणामध्ये गर्दी आपल्याला पाहायला मिळते. नंदुरबारचंच आता आपण पाहिलेले, त्या संदर्भात माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी कालच त्या ठिकाणी पूर्वीचं ट्विटर आताचं एक्स या समाज माध्यमावर माहिती दिलेली होती. महिलांनी काळजी करू नका, घाबरू नका, तुम्हाला पैसे मिळणारच आहेत. त्यामुळे बघा, जर आपण पाहिलं तर नंदुरबारमधील घटना होती, महिला रात्रीच्या मुक्कामी त्या ठिकाणी आपल्याला बँकेसमोर पाहायला मिळाल्या होत्या. तर एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये के वाय सीसाठी जी काही गर्दी आहे ती महिलांची आपल्याला बँकांमध्ये पाहायला मिळते. त्यासोबतच बँकांना देखील आदेश या ठिकाणी देण्यात आलेले आहेत, सूचना देण्यात आलेल्या आहेत की जे काही के वाय सी आहे ते तात्काळ त्या ठिकाणी करण्यात याव्यात. म्हणून तात्काळवरून सूचना ज्या आहेत त्या देण्यात आलेल्या आहेत. तात्काळवरून ज्या काही सूचना आहेत त्या अशा आहेत की के वाय सी ज्या आहेत बँकेमध्ये ज्या काही महिला के वाय सीसाठी आलेल्या असतील त्यांच्या लवकरात लवकर ज्या काही के वाय सी त्या करून टाका, कारण तिसरा टप्पा आता लवकरच वितरित होणार आहे. त्याची तारीख मी तुम्हाला पुढे सांगतो, त्या तारखेला तुम्हाला पैसे यायला सुरुवात होणार आहे. संपूर्ण माहिती आपण पुढे पाहणारच आहोत. आता बघा, महत्त्वाची माहिती पुढे पाहूया. तर बघा, पुढे पाहू शकता सर्वात महत्त्वाची माहिती पुराव्याच्या सहित, कुठलीही खोटी माहिती देत नाही आपण. पहिले देखील पुरावा पाहिला आहे, हा दुसरा पुरावा आहे. बघा, माझी लाडकी बहीण योजना, तुम्ही ताकद द्या लाडकी बहीणचा निधी वाढवू. पुन्हा एकदा माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी घोषणा केलेली आहे. लाडकी बहीणचा जो काही निधी आहे तो पंधराशे रुपयांवरून या ठिकाणी दोन हजार रुपये किंवा पंचवीसशे रुपये किंवा तीन हजार रुपये रक्कम होऊ शकते. तुम्हाला काय किती रक्कम मिळायला पाहिजे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. पंधराशे रुपये, दोन हजार रुपये, तीन हजार रुपये, जी काही रक्कम तुम्हाला वाटत असेल ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. लाडकी बहीणचा निधी या ठिकाणी वाढणारच आहे. पाहू शकता बघा, राज्यातील महिलांच्या आयुष्यात सुखासमाधानाचे दिवस आलेले पाहिजेत या उद्देशाने लाडकी बहीण योजना आखली आहे. ही योजना कधीही बंद होणार नाही, यासाठी तेहतीस हजार कोटी रुपये बाजूला काढलेले आहेत, अशी देखील माहिती माननीय मुख्यमंत्री यांनी दिलेली आहे. तुम्ही ताकद दिली तर आम्ही केवळ पंधराशेंवर थांबणार नाही, दीड हजारांचे दोन हजार, अडीच हजार, तीन हजार होतील, हात आखडता घेणार नाही, असे प्रतिपादन राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी केलेले आहे. तर पाहू शकता या साईडला जर आपण पाहिलं तर योजना तर बंद होणारच नाही आहे, योजना सुरूच राहणार आहे. त्यासोबत जर आपण पुढे पाहिलं तर बघा, योजना कधीही बंद होणार नाही. त्यासोबतच पुढे जर पाहिलं तर बघा, जर तुम्ही ताकद दिली तर आम्ही केवळ पंधराशे रुपयांना थांबणार नाही, दीड हजारांचे दोन हजार होतील, दोन हजारांचे अडीच हजार रक्कम होईल, अडीच हजारांची तीन हजार, तीन हजारांची तीन हजारपेक्षा जास्त देखील देण्याची आमची त्या ठिकाणी इच्छा आहे हात आखडता घेणार नाही, असं प्रतिपादन राज्याचे माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी केलेलं आहे. त्यामुळे रकमेत जी वाढ आहे ती होणारच आहे. पुढच्या वेळेस तुमच्या रकमेमध्ये वाढ त्या ठिकाणी होणारच आहे. त्यामुळे महिलांनी काळजी करायचं नाही, तुम्हाला जी काही रक्कम आहे ती वाढवून त्या ठिकाणी मिळणारच आहे. आत्ता नाही परंतु नंतर जी काही रक्कम आहे ती वाढणारच आहे. त्यामुळे काळजी कोणीही करायचं नाही. यामध्ये तुम्हाला किती रक्कम वाढली पाहिजे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. पंधराशे रुपये झाली पाहिजे, दोन हजार रुपये झाली पाहिजे, तीन हजार रुपये झाली पाहिजे किंवा अडीच हजार रुपये झाली पाहिजे. जे तुम्हाला वाटते ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. संपूर्ण माहिती अशा पद्धतीची होती. आता पुढची एक महत्त्वाची अपडेट आपण या ठिकाणी पाहूया. तर पुढे पाहू शकता बघा या ठिकाणी पुढची एक महत्त्वाची अपडेट आहे लाडक्या बहिणींच्या अर्जांच्या संदर्भात. बघा पाच हजार नऊशे पंचेचाळीस लाडक्या बहिणींचे अर्ज तात्पुरते रद्द. बघा यामध्ये तुमचं देखील नाव आहे का ते कसं चेक करायचं ते देखील आपण ह्या ठिकाणी पाहणार आहोत. संपूर्ण माहिती बघा, संपूर्ण माहिती आपण पुराव्याच्या सहित पाहत असतो. पुरावा तुमच्यासमोर आहे. बघा नाशिक मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत अर्ज केलेल्या नाशिक शहरातील तब्बल पाच हजार नऊशे पंचेचाळीस लाडक्या बहिणींनी बहिणींना बँक खात्याला आधार कार्ड लिंक नसल्याचा फटका बसला. या महिलांचे अर्ज तात्पुरत्या स्वरूपात रद्द करण्यात आलेले आहेत. तर बघा फटका बसलेला आहे. या महिलांचे अर्ज तात्पुरत्या स्वरूपात रद्द करण्यात आलेले आहे. बघा पाच हजार नऊशे पंचेचाळीस महिलांचे अर्ज तात्पुरत्या स्वरूपात रिजेक्ट करण्यात आलेले आहेत. यामध्ये जर आपण पाहिलं तर बघा या महिलांचे बँक खात्याला आधार कार्ड लिंक नसल्यामुळे या ठिकाणी हा जो काही फटका आहे तो बसलेला आहे. त्यामुळे सर्व महिलांना विनंती करतोय, सर्वांनी पटकन डी बी टी लिंक करून घ्या. सर्वांना या ठिकाणी पैसे मिळावे हा आपला हेतू असतो, त्यासाठीच मी तुम्हाला मदत करत असतो. कुठची अडचण असेल तुम्हाला तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये विचारा. तुमची जर त्या ठिकाणी खरंच अडचण असेल, ज्या प्रश्नाचं उत्तर कुणीच दिले नसेल त्या प्रश्नाचं उत्तर आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला दिलं जाणार आहे. Pravin Ahire ची ग्वाही आहे, त्यामुळे तुम्हाला योग्य ती जी काही मदत असेल ती त्या ठिकाणी आपल्या चॅनलच्या माध्यमातून केली जाणार आहे. कुणीही त्या ठिकाणी टेन्शन घ्यायचं नाही आहे. सर्वांनी व्यवस्थितरित्या त्या ठिकाणी तुमचं जर ओके असेल तर तुम्हाला पैसे मिळणारच आहे. पैसे कधी मिळतील त्याची तारीख आपण या ठिकाणी पाहूया. बघा जर आपण या ठिकाणी पाहिलं, कार्यक्रम जो आहे तो एकतर नाशिकला होईल किंवा छत्रपती संभाजीनगरला होईल. छत्रपती संभाजीनगरला कार्यक्रम होणार आहे, म्हणजेच दोन्हीपैकी एक ठिकाणी त्या ठिकाणी कार्यक्रम होणार आहे. माननीय मुख्यमंत्र्यांच्या त्या ठिकाणी माननीय मुख्यमंत्री जो काही कार्यक्रमाचं ठिकाण ठरवतील त्या ठिकाणी हा कार्यक्रम घेतला जाणार आहे. आता ह्या कार्यक्रमाच्या एक किंवा दोन दिवस अगोदर तुमच्या अकाउंटला पैसे जमा होणार आहे. आता हा कार्यक्रम केव्हा होऊ शकतो? बघा या कार्यक्रमाच्या संदर्भात जर आज आपण पाहिलं तर हा जो काही कार्यक्रम आहे तो पुढच्या आठवड्यात होऊ शकतो. कारण जर आपण पाहिलं तर माननीय महिला व बालविकास मंत्री अदितीजी तटकरे यांनी स्वतः सांगितलं होतं सप्टेंबर एंडिंगच्या आधीच आम्ही तुमच्या अकाउंटला पैसे त्या ठिकाणी डी बी टी करणार आहोत म्हणून. तर अजूनपर्यंत तुमच्या अकाउंटला डी बी टी झालेलं नाही आहे, पैसे आलेले नाही आहे. भरपूर महिला त्या ठिकाणी पैशांची वाट पाहत आहेत. वेगवेगळ्या तारखा देखील आपल्याला पाहायला मिळाल्या होत्या. जो काही अंदाज होता तो होता चौदा ते एकोणावीसच्या दरम्यानमध्ये पैसे जमा होतील. आजची वीस तारीख आहे तरी पैसे जमा झालेले नाही आहेत.
त्यामुळे आता नक्की पैसे कधी जमा होतील हा प्रश्न सर्वच महिलांच्या त्या ठिकाणी मनामध्ये पडलेला आहे. ज्या ज्या महिलांना तीन हजार रुपये मिळालेले आहेत त्या महिला देखील पंधराशेची वाट पाहत आहेत. त्यासोबत ज्या महिलांना एकही रुपया मिळालेला नाही त्या महिला देखील चार हजार पाचशे रुपयांची वाट पाहत आहेत. त्यामुळे महिलांच्या मनात हा प्रश्न त्या ठिकाणी आहे. तुम्हाला प्रश्न पडला आहे का तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये प्रश्न लिहून पाठवायचा आहे. त्यासोबतच मी या ठिकाणी चेक देखील करणार आहे कोणकोणत्या महिला या ठिकाणी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहतात. ज्या ज्या महिला प्रश्न लिहून पाठवतील त्या त्या महिला शेवटपर्यंत व्हिडिओ पाहतात असं आपल्याला त्या ठिकाणी कन्फर्म होऊन जाणार आहे. त्यामुळे शेवटपर्यंत संपूर्ण व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला आता महत्त्वाची माहिती देतो. बघा, पुढच्या आठवड्यामध्ये हा जो काही कार्यक्रम आहे तो होऊ शकतो एकतर नाशिक किंवा छत्रपती संभाजीनगरला, आणि त्या कार्यक्रमाच्या एक किंवा दोन दिवस अगोदर तुमच्या अकाउंटला पैसे जमा होतील. जर आपण आज पाहिलं तर पंचवीस सप्टेंबरला सोलापूरला कार्यक्रम आहे. सोलापूरला कार्यक्रम या ठिकाणी होणार आहे. पंचवीस सप्टेंबरला सोलापूर या ठिकाणी एक कार्यक्रम होतोय, परंतु तो जो काही कार्यक्रम आहे तो वचनपूर्ती सोहळा आहे. निधी राज्यस्तरीय निधी वितरण सोहळा वेगळा असतो व वचनपूर्ती सोहळा वेगळा आहे, परंतु त्या कार्यक्रमामध्ये देखील जी काही घोषणा आहे ती होऊ शकते कोणत्या दिवशी कार्यक्रम होईल म्हणून. त्यामुळे पंचवीस सप्टेंबरच्या अगोदर किंवा पंचवीस सप्टेंबरच्या नंतर तुमच्या अकाउंटला पैसे जमा व्हायला सुरुवात होणार आहे. त्यामुळे महिलांनी काळजी करायची नाही, तुम्हाला पैसेच मिळून जाणार आहेत. ठीक आहे, सर्वांना माहिती कळाली असेल अशी अपेक्षा करतो. व्हिडिओ आवडला तर सर्वांनी लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. लाडकी बहीण योजनेच्या छोट्या छोट्या बारीक बारीक अपडेट सर्वात अगोदर आपल्या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळणार आहेत. त्यासाठी सर्व माता भगिनींनी पटकन व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. लाडकी बहीण योजनेचे नवीन अपडेट घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पुन्हा एकदा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.